आज आमच्यासाठी म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आनंदाचा दिवस आहे उत्साहाचा दिवस आहे तब्बल सत्तावीस वर्षानंतर आज दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी आमदार त्या ठिकाणी बसणार आहेत मुख्यमंत्री आमचा होणार आहे सत्तावीस वर्ष झाले या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदापासून आम्ही दूर होतो लांब राहिलो होतो पण जनतेने आता आम्हाला स्पष्ट कौल आहे आकडा थोड्या वेळात आपल्या समोर येईल एक्केचाळीस येतो का बेचाळीस येतो पण चाळीसच्या वर संख्या सत्तरपैकी ही आता बी जे पीची त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून संपूर्ण देशात कारण दिल्ली ही आमची राजधानी आहे राजकारणाचं मुख्य केंद्र आहे आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे आनंदाचा उत्साह याची लाट आलेली आहे आणि म्हणून खरंच दिल्लीकरांचं सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारी मानतो या ठिकाणी दिल्लीकरांनी सब सत्तावीस वर्ष आम्हाला साथ दिलेली आहे गेल्या काही वर्षापासून आम आदमी पार्टी यांची सत्ता त्या ठिकाणी होती पण नुसत्या भुलता द्यायच्या लोकांना सर्व मोफत काहीच घेऊ नका कागदावरच्या कपड्यापासून चप्पल बुटापासून सगळं अगदी सगळं त्यांनी मोफत देण्याच्या गोष्टा केल्या पण प्रत्यक्षामध्ये मात्र या गोष्ट आलेल्या नव्हत्या हा अतिशय वाईट अनुभव दिल्लीकरांना केजरीवालांचा आला आणि त्यामुळे त्यांनाही ही हारपत करावी लागली पण त्याचबरोबर आमच्या जिंकण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या देशाचे पंतप्रधान मान्य मोदीजी त्यांच्या नेतृत्वाखाली हा देश ज्या गतीने पुढे चाललेला आहे विकासाच्या दृष्टीने आपण पुढे चाललेलो आहोत आणि म्हणून लोकांचा विश्वास आता भारतीय जनता पक्षावर आहे नुसत्या दिल्लीत नाही तर आपण आताही ज्या निवडणुका झाल्या त्यात बघितलं असेल महाराष्ट्रातही बघितलं असेल अतिशय ऐतिहासिक विजय महाराष्ट्रातही आपल्याला मिळाला त्याचबरोबर इतर राज्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी निवडणुका होत आहेत त्या सर्व राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हे वेगाने पुढे जात आहे जिंकतं आहे आणि आज देशामध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के ठिकाणी त्यापेक्षा जास्त ठिकाणी मुख्यमंत्री हे भाजपच्या या ठिकाणी आहेत आणि म्हणून मला वाटतं की भारतीय जनता पक्षावर त्यांच्या विचारावर लोकांचा असलेला विश्वास मोदीजी यांच्या नेतृत्वावर अमित भाई आहेत नड्डाजी आहेत त्यांच्या विचारावर नेतृत्वावर असलेला हा विश्वास त्यामुळेच एवढं मोठं यश हे आम्हाला संपादित करण्यात आलेलं आहे